नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? आज हे बघा, गॅसवर कढई ठेवली आणि अगदी मस्तपैकी असा पदार्थ बनवायचा आहे, कधी तुम्ही बघी केलाही नसेल. इथं मी अर्धा ग्लास दूध ओतले कढईत. आता त्या दुधाला अगदी छान उकळी येऊन द्यायची. त्याच्यात टाकायचे तूप, गावरान तूप. मी तूपही टाकून घेतले पहा. आणि इथं टाकायचे एक वाटी किसलेलं गाजर. बाप्पासाठी अगदी खास असा आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. मग चला आपण काय बनवायचे आज? बर्फी तर काय आपल्याला बनवायची नाही बरं का. संपूर्ण गाजर मी याच्यात टाकून घेणार आहे बघा. एका गाजरापासनं अगदी भरपूर असे बाप्पासाठी प्रसाद आणि खूपच वेगळा. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे बघा. कमीत कमी पाच दहा मिनटं आपल्याला ह्या दुधातच बारीक गॅस करून हे गाजर पूर्ण शिजून द्यायचे बरं का. आता मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे आणि नंतर त्याच्यावर दहा पाच मिनटं झाकण ठेवणार आहे. चला पुन्हा पाहूया आपण. हे बघा किती छान उकळी आणि कलर बी किती छान, दुधाचा कलरही बदलला आहे. अगदी खव्यासारखी लागणारी ही बर्फी, सॉरी बर्फी नाही आपण करणार, दाखवणार आहे मी काय करणार आहे. बर्फी म्हणा किंवा लाडू म्हणा किंवा पेढे म्हणा. आता पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवूया. चला पुन्हा पाहूया. अगदी छान उकळले, मस्त झाले बघा. आता आपण पुन्हा त्याला खालवर करून घेऊया. मग आता काय टाकायचं आहे त्याच्यात? अगदी दूध आहे आपले छान पद्धतीने आटलं आहे. आता इथं बघा, ह्या दुधाचाच मी खवा केलेला आहे आणि तो वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये अगदी छान पद्धतीने. हा पूर्ण खवा मी त्याच्यात टाकते. तुम्हाला गाजराचा अंश त्याच्यात वाटणारच नाही की गाजर आहे म्हणून, त्याच्यात नुसता खवा, अगदी खवाच वाटतो. इथं टाकली बदाम काजूची पावडर मी, तीसुद्धा आपण त्याच्यात हलवून घ्यायची. त्याच्यानंतर टाकायची विलायची पावडर. विलायची पावडरने अगदी छान सुगंध येतो बघा, तीसुद्धा टाकायची. मैत्रिणी, तुम्ही अशा पद्धतीने हा बाप्पासाठी प्रसाद बनवला आहे का हो? आणि इथं टाकणाऱ्या माझ्या अंदाजाने साखर. आता काहींना गोड आवडतं, काहींना कमी आवडतं, काहींना जास्त आवडतं. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. कमीत कमी ते तीन चमच्यांचं माप होतं.
चला मग हा खवा आणि हे गाजर दोन्ही मिक्स करूया. आता याला साखरेमुळं काय होईल, थोडंसं पाणी सुटेल, पण त्याला आपण असं सारखं खालवर करीत राहायचं बरं का. खूप छान खवा हा खवा खवाची मिठाई लागते बघा भारी, अगदी अप्रतिम तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. आणि हा खवा मी म्हशीच्या दुधाचाच केला आहे बरं का. बघा किती छान रंग आला आहे, अगदी कलरफुल असा खवा हे दिसतात मिठाई आपली. पूर्ण आता त्याला कोरडं होस्तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं बरं का. पण ते काही जास्त होणार नाही, पण मापातच राहणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशा पद्धतीने ही मिठाई होती बघा, छान अगदी झाले. अगदी मंद गॅसवरच आपण तिला हलू घेतलेली आहे. चला मग आता आपल्याला बघा पूर्ण हलवलं, असं सारखं हलवीत राहायचं की ते खाली बी लागलं नाही पाहिजे आणि आपली मिठाई तर अप्रतिमच लागली पाहिजे. आता मी ते काढून घेते, झाले ते. हे बघा असं पूर्ण ह्याच्यात काढून घेते. आता आपण त्याला हलवून थोडं थंड व्हायला ठेवायचे, थोडंसं थंड होऊन द्यायचं. आणि मग आपल्याला घ्यायच्यात बाप्पासाठी लाडू करायला बरं का. अगदीच खूप छान हे लाडू होतात, कोणीही कटाळणार नाही खायला, असे मस्त भन्नाट लागतात हे खवा लाडू. मैत्रिणींनो कसे वाटतात तुम्हाला, जर आवडले तर नक्कीच एकदा सांगा मला. अशा पद्धतीने छानपैकी लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. लाडू बी अगदी झ झटपट होतात. तुम्हाला वाटलं ना बर्फी करायची, तुम्ही बर्फीसुद्धा करू शकता, पण मी आज बाप्पासाठी लाडू केलेत बघा. खूप सुंदर हे लाडू होतात, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात बरं का हे लाडू बाप्पाचे. आणि याच्यावर मी आता लावणार आहे काजू. अगदी छान पद्धतीने हे काजूचे काप लावून घेणार आहे बघा. मग मैत्रिणींनो तुम्हाला आवडले का हे लाडू? अजूनही दुसरी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण काय बनवायचे अजून. अजून माझं करायचं राहिलं आहे, पाहू शकता तुम्ही. बघा बरं किती छान लाडू दिसतात. अगदी हे गाजर खवा लाडू कसे झालेत नक्कीच सांगा मला. आणि जर आवडले तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला हे बघा आता मस्त असे आपण त्या त्याचे पेढे करूया. खूप छान हे पेढे लागतात, खूपच मस्त होतात. तुम्हाला लाडूही करून दाखवले आणि पेढे बी, म्हणजे आपल्याला असे दोन तीन प्रकार करता येतात बरं का याचे म्हणान तसे. अगदी मस्त असे हे पेढे होणार आहे.
त्याशिवाय दोन्ही ताटं भरणारे बघा. किती छान वाटतात हे पेढे, वाटतात का मस्त? आवडले तर नक्कीच मला सांगा. दोन्ही ताटांमध्ये केलेले संपूर्ण. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.